बोन्साय क्लबच्या वतीनं 27 आणि 28 जानेवारी रोजी कार्यशाळा आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
बोन्साय क्लबतर्फे दिनांक 27 आणि 28 जानेवारी रोजी कार्यशाळा तसंच प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती क्लबचे अध्यक्ष नारायण पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या उपक्रमामध्ये सहभागी होणाऱ्या इच्छुकांनी संपर्क साधून नाव नोंदणी करावी, असं आवाहनही त्यांनी केलं आहे.
बोन्साय क्लब सोलापूर हा जो ही जे आम्ही कार्यक्रम घेतोय तो सोलापुरात प्रथम होतो. साधारणपणे 40-45 वर्षांचा प्रथम हा कार्यक्रम होतोय. आणि बोन्साय क्लब, बोन्सायच्या लोकांना आवड आहे सोलापूरच्या. अनेक घरोघर जे बागकाम करतात लोक, त्यांच्याकडे अनेक ठिकाणी बोन्साय आपल्याला पाहायला मिळतात. पण ते बोन्सायला ज्या पद्धतीने व्हायला हवं त्या पद्धतीने होते असं आम्हाला लक्षात येत दिसत नाही आम्हाला. त्यामुळे आम्ही त्याच्यावर शास्त्रशुद्ध पद्धतीने काम करण्यासाठी आम्ही हा बोन्साय क्लब सुरू केला आहे. परसबाग सोलापूर जे आमचं पर्यावरणीय व्यासपीठ आहे, या व्यासपीठामध्ये मार्फत बोन्साय क्लब, अडेनियम क्लब, प्रयोगशील बागप्रेमी, पर्णपुष्प कलाकृती, अशा सेंद्रिय भाजीपाला अशा वेगवेगळ्या आम्ही ॲक्टिव्हिटी करतोय. हे वेगवेगळे आमचे उपक्रम आहेत. त्यातला हा एक उपक्रम म्हणजे बोन्साय क्लब. हे सोलापूर जनता सहकारी बँक आहे, ती त्याच बिल्डिंगमध्ये वरच्या 5व्या मजल्यावर आम्ही ही कार्यशाळा घेतोय. कार्यशाळेमध्ये साधारण सकाळी 10 ते 2 या वेळेत कार्यशाळा होणार आहे आणि 2 ते 8, रात्री 8 पर्यंत प्रदर्शन आहे. बोन्साय झाडाचं प्रदर्शन आहे.
या पत्रकार परिषदेस योगेश जक्कल, शुभदा पाटील, अंजली इंगळे, संतोष रेळेकर, सुनील पवार आदींची उपस्थिती होती.